ठाकरे गटाचे युवासेना प्रमुख aaditya thackeray आज ठाण्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांची ठाण्यात आज जाहीर सभा झाली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर टीका केली आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांची नक्कल देखील केली. तसंच eknath shinde ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याजवळ येऊन रडले होते, असा दावा aaditya thackeray यांनी केला आहे. आपल्या राज्यात हल्ली एक फॅशन झाली आहे, खोटं बोला पण रडून बोला. आधी भाजप बोलायची खोटं बोला पण रेटून बोला. आता मिंधे बोलतात खोटं बोला पण रडून बोला. काल त्यांनी एवढ्यासाठीच अधिवेशन घेतलं होतं असं म्हणत aaditya thackeray यांनी शिंदेंवर निशाणा साधलाय.
आधी भाजप बोलायची खोटं बोला पण रेटून बोला, मिंधे बोलतात खोटं बोला पण रडून बोला. जसं काल ते रडले की काय मी नवरा म्हणून अपयशी ठरलो, मी वडील म्हणून अपयशी ठरलो, 2-3 दिवसांनी बोलतील आता मी घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून अपयशी ठरलो, शिवसैनिक म्हणून अपयशी ठरलातच. पण आजच तुम्हाला सांगतो, पुढच्या काही दिवसांमध्ये जे मी सांगतोय ते तुम्ही सगळे देखील बोलाल की तुम्ही एक माणूस म्हणून पण, व्यक्ती म्हणून पण अपयशी ठरलात. पण आज पण तुम्हाला सांगतो मी, ह्या Maharashtra तून दोन गोष्टी पुसू जाऊ शकत नाहीत. एक म्हणजे उद्धव साहेबांनी केलेलं मुख्यमंत्री म्हणून असलेलं काम, आणि दुसरं म्हणजे तुमच्या माथेवर गद्दार, बापचोर, पक्षचोर लिहिलेला जो शिक्का आहे तो कोणी पुसू शकत नाही. गेल्या 5-6 वर्षामध्येच मी त्यांना एवढं रडताना पाहिलेलं आहे. हे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत, किती उदाहरणं द्यायची की नाही साहेब तुमचा विश्वास नाही, मी राजीनामा देतो, मी असं करतो. अरे मी बोललो जाऊ देव, तुम्ही ठेवा ते कॉप तुमचं, तुम्हाला लक लागो. अहो एवढंच काय, कल्याणमध्ये तर ते नाटक सगळं केलं होतं ना, मांडी मांडी लावून मी बसू शकत नाही आणि म्हणून अरे बापरे, मी बोललो काय प्रकार आहे, काय प्रकार आहे. आणि 20 मे 2022च्या दिवशी पण वर्षा बंगल्यामध्ये पण येऊन उद्धव साहेबांसमोर असेच रडले होते की मला तुम्ही ह्या ह्याच्यातून वाचवा, मला भाजपा आत टाकेल, मला जेलमध्ये टाकेल, आता जेलमध्ये जाण्याचं वय नाही, अमुक नाही तमुक नाही. बरोबर 1 महिन्यात ते गेले भाजपामध्ये.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.